आज आपण pani puri, masala Puri आणि दही शेवपुरी याचं प्लेटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. पाणीपुरीचं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं. आपण पाणीपुरी बनवायसाठी पुऱ्या विकत आणतो किंवा घरी बनवतो. पाणीपुरीचं पाणी बनवून घेतो, बटाटा बॉईल करतो, रगडा बनवतो, हिरवी चटणी आणि चिंच गुळाची चटणी आपण बनवून घेतो. आता ह्या सगळ्या साहित्यातनं आपण पाणीपुरी तर बनवतोच. घरातल्या काही लोकांना जर masala Puri खायची असेल, काहींना दही शेवपुरी खायची असेल तर ह्याच साहित्यातनं आपण ते बनवू शकतो. आता त्याचं प्लेटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सुरू करतो आहे व्हिडिओ. आता प्लेटिंगसाठी आपण 2 प्लेट्स घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये पाणीपुरीचं पाणी आपण ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यात बुंदी टाकून घेतलेली आहे. आता ज्या पुऱ्या आहेत त्याला आता आपण मध्ये होल करून पाणीपुरीसाठी, मसाला पुरीसाठी आणि दही शेवपुरीसाठी पुऱ्या आता आपण ठेवून घेतो आहे. आणि या पुऱ्या एकदम छान कुरकुरीत अशा पुऱ्या आहेत. तुम्ही या घरी पण बनवू शकता किंवा तुम्ही बाजारातनं विकत पण आणू शकता. आता आपण सगळ्या पुऱ्या ठेवून घेतलेल्या आहे आणि जो बॉईल बटाटा आहे तो आता पुऱ्यांमध्ये टाकून घेतो आहे. 3 डिशचा आपण आस्वाद घेऊ शकतो. आता आपण ह्याच्यामध्ये बॉईल बटाटा टाकून घेतलेला आहे. उकडलेल्या बटाट्यामध्ये आपण कुठलाही मसाला किंवा मीठ वगैरे काहीही टाकलेलं नाही, नुसता तो उकडून घेऊन त्याला सगळ्या पुऱ्यांमध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण ही masala Puri करतो आहे, त्याच्यामध्ये आपण आता चाट मसाला टाकून घेतो आहे सगळ्या पुऱ्यांमध्ये. आता मिरची पावडर टाकून घेतो आहे सगळ्या पुऱ्यांमध्ये. थोडंसं जिरं पावडर टाकतो आहे आपण आणि थोडंसं मीठ टाकून घेतो आहे. आता सगळे कोरडे मसाले टाकलेले आपण. आता बारीक चिरलेला कांदा आपण टाकून घेतो याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आता थोडी थोडी शेव टाकतो आहे आपण. जेवढी काही जागा आहे ती शेवनी पूर्ण भरून घ्यायची आणि त्याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेतो आहे वरनं. आणि आपली ही मसाला शेवपुरी तयार झालेली आहे. आता पाणीपुरीसाठी आपण आता बटाटा टाकलेला आहे, त्याच्यावर रगडा टाकून घेतो आहे आणि सोबत पाणीपुरीचं पाणी आहे. आता आपण दही शेवपुरीसाठी रगडा पुऱ्यांमध्ये टाकून घेतो आहे आणि त्याच्यानंतर आपली जी हिरवी चटणी केलेली आहे आपण ती टाकून घेतो आहे. त्याच्यामध्ये थोडी थोडी हिरवी चटणी टाकायची. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल चटपटीत तर हिरवी चटणीची क्वांटिटी जास्त टाकायची. आता चिंचगुळाची चटणी आपण थोडी थोडी टाकून घेतो आहे. आता त्याच्यामध्ये आपण छान फेटलेलं आणि एकसारखं केलेलं दही टाकून घेतो आहे. दह्याने पूर्ण आपण पुरी आता भरून घेतो आहे. आपली ही दही शेव पुरी आहे आणि थोडी साखर आणि मीठ टाकून घेतलेलं आपण दह्यामध्ये आणि एकदम स्मूथ केलेलं हे दही आपण टाकून घेतो आहे. आता त्याच्यावर थोडासा कांदा टाकणार आहे आपण. बारीक चिरलेला कांदा आपण टाकून घेतो आहे.
त्याच्यावर आता आपण ही बारीक शेव टाकून घेतो आहे आणि कोथिंबीर टाकतो आहे आणि एकदम टेस्टी अशी ही दही शेवपुरी आपली तयार झालेली आहे. अजून थोडी शेव आपण टाकून घेतो आहे आणि त्याच्यावरनं थोडं दही आपण टाकून घेतो आहे. दह्यामध्ये आपण मीठ आणि साखर टाकलेली आहे. एकदम स्मूथ करून घेतलेलं हे दही आहे. थोडंसं कोथिंबीर टाकतो आहे, चाट मसाला टाकतो आहे आणि बारीक शेव टाकून घेतो आहे आणि ही टेस्टी अशी दही शेवपुरी आपली तयार झालेली आहे. masala Puri तयार झालेली आहे, पाणीपुरी तयार झालेली आहे आणि कोथिंबीरने आपण त्याला फायनली गार्निश केलेलं आहे आणि ही पाणीपुरी आपण तयार करून ठेवून घेतलेली आहे. पाणीपुरी, दही शेवपुरी आणि मसाला पुरीचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तिन्ही रेसिपी फारच टेस्टी आहे. या पद्धतीने मसाला शेवपुरी, पाणीपुरी आणि दही शेवपुरीचं प्लेटिंग करून तुम्ही सगळ्यांना खाऊ घाला, सगळ्यांना नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. धन्यवाद.